बारामती विधानसभेच्या निवडणुकीसाठी जय पवारांनी स्वतः उभे राहण्याचे दिले संकेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जनसन्मान यात्रा आज बारामतीमध्ये दाखल झाली आहे या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशी बाईक रॅली होणार असून या रॅलीच्या माध्यमातून जय पवार यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलंय दरम्यान बारामती विधानसभेसाठी संधी मिळाली तर नक्की उभं राहणार असं वक्तव्य जय पवार यांनी स्वतः केले त्यामुळे बारामतीत आता जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत मला दिसत प्रतिसाद तर सगळ्यांचा चांगला आहे फ्लॅक्स पण सगळीकडे लावले आहेत आणि आता सगळे युवक पण येत आहेत बाईक वरती पहिला रॅली होणार आहे मग सभा होईल अशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे मोठ्या संख्येने युवक देखील तयारी ते खूप चांगली झाली मागच्या वेळेस थोडा पाऊस होता पण यावेळेस सगळं कवर केलंय आणि लोकांचा प्रतिसाद पण जास्ती असेल मागच्या वेळेस पेक्षा यंदा पिक्स मुख्यमंत्री अशी बॅनर लागले कार्यकर्त्यांकडून दादांनी मुख्यमंत्री केली जाते मुख्य तुम्हाला काय वाटते चांगलंच वाटतं आपल्याला सगळ्यांना दादांना मुख्यमंत्री आहे तर ही इच्छा सगळ्यांचीच आहे आधीपासूनच सगळ्यांची इच्छा आधीपासून होती मला पण युवक बोलायचे दादा तुम्ही नेक्स्ट पण आता बघू दादा आणि पक्षातले ज्येष्ठ नेते ती निर्णय घेतील आहे विधानसभेला लढण्याची <गए> माझी इच्छा आधीपासून दादांसारखं सगळ्यांना मदत करायची आणि काम करायचे संधी मिळाली तर बारामती बघू बर संधी मिळाली तर बघू पुढे काय वेळ बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी बारामती